नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पापमोचनी एकादशी या व्रतानिमित्त माहिती जाणून घेणार आहोत. हे व्रत कसे करावे, हे व्रत केल्याने कसे फायदे होतात, आपले झालेले पाप कसे नष्ट होते याची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्जुन भगवान श्री कृष्णाला म्हणाले, हे मधुसूदना, फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव काय आहे आणि त्याची पद्धत काय आहे? माझी वाढती ही उत्सुकता तुम्ही पूर्ण करा आणि मला त्या एकादशीबद्दल माहिती सांगा. भगवान श्री कृष्ण म्हणाले, हे अर्जुना, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. एकदा पृथ्वीचा राजा मांधाताने लोमाश ऋषींना तोच प्रश्न विचारला होता जो तुम्ही मला विचारला आहे. म्हणून लोमांश ऋषींनी राजा मांधाताला जे काही सांगितले तेच मी तुम्हाला सांगत आहे. धर्माच्या गूढ रहस्याचे जाणकार महर्षी लोमाश यांना राजा मांधाताने विचारले, हे महान ऋषी, माणसाच्या पापांची क्षमा कशी शक्य आहे? कृपया मला असा काही सोपा उपाय सांगा ज्याद्वारे प्रत्येकजण त्याच्या पापांपासून सहज मुक्त होऊ शकेल. पापमोचनी एकादशी. महर्षी लोमांश यांनी म्हटले की, हे नृपती, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी याचे नाव पापमोचनी एकादशी आहे. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याचे सर्व प्रकारचे पाप नष्ट होतात आणि मी तुम्हाला या व्रताची एक कथा सांगतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी. प्राचीन काळी चैत्ररथ नावाचे एक जंगल होते. तिथे अप्सरा षढांसोबत फिरत असत. तिथे नेहमीच वसंत ऋतू असायचा, म्हणजेच त्या ठिकाणी नेहमीच विविध प्रकारची फुले उमलत असायची. कधी गंधर्व मुली फिरत असत तर कधी देवेंद्र इतर देवांसोबत खेळत असत. त्याच जंगलात मेधावी नावाचे एक ऋषी देखील तपश्चर्येत रमलेले राहत होते. ते शिवभक्त होते. एके दिवशी मंजुघोष नावाच्या एका अप्सराने त्याच्या जवळीकतेचा फायदा घेऊन त्यांना मोहात पाडण्याचा प्रयत्न केला. दूर बसली आणि तिचा वीणा वाजवू लागली आणि गोड आवाजात गाऊ लागली. त्याच वेळी कामदेवाने शिवभक्त महर्षी मेधावी यांनाही जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला. त्या सुंदर अप्सरेच्या भुवयापासून कामदेवाने मन धनुष्य बनवले. व्यंग्याला धनुष्याची दोरी बनवण्यात आली आणि त्याच्या डोळ्यांना मंजुघोष अप्सराचा सेनापती बनवण्यात आला. अशा प्रकारे कामदेव आपल्या शत्रुभक्ताचा पराभव करण्यास तयार झाला. त्यावेळी महर्षी मेधावी देखील तरुण होते आणि खूप निरोगी होते. त्यांनी पवित्र धागा आणि काठी घातली. पाहून कामदेवांच्या प्रभावाखाली असलेल्या मंजुघोषाने हळूहळू वीणेवर गोड आवाजात गायला सुरुवात केली. मग महर्षी मेधावी देखील मंजुघोषाच्या मधुर गायनाने आणि तिच्या सौंदर्याने मोहित झाले. कामदेवामुळे मेधावी ऋषींना त्रास होत आहे हे जाणून त्या अप्सराने त्यांना मिठी मारण्यास सुरुवात केली. महर्षी मेधावी तिच्या सौंदर्यावर मोहित होऊन शिवरहस्य विसरले आणि कामाने वशीभूत होऊन तिच्यासोबत रमण करू लागले. कामवासनेच्या प्रभावाखाली असल्यामुळे त्यावेळी ऋषींना दिवस आणि रात्र याचे काहीच ज्ञान नव्हते आणि ते बराच काळ इंद्रिय सुखात रमले होते. त्यानंतर मंजुघोष त्या ऋषींना म्हणाली, हे महान ऋषी, आता मला खूप उशीर झाला आहे, म्हणून कृपया मला स्वर्गात जाण्याची परवानगी द्या. अप्सरेचे शब्द ऐकून ऋषी म्हणाले, हे मोहिनी, तू संध्याकाळी आलीस, सकाळी निघून जा. ऋषींचे असे शब्द ऐकून अप्सरा त्यांच्यासोबत आनंद घेऊ लागली. अशा प्रकारे दोघांनीही बराच वेळ एकत्र घालवला. एके दिवशी मंजुघोष ऋषींना म्हणाली, हे ब्राह्मण, आता मला स्वर्गात जाण्याची परवानगी द्या. यावेळीही ऋषींनी तेच सांगितले, हे सुंदरी, अजून जास्त वेळ गेलेला नाही, अजून थोडा वेळ थांबा. ऋषींचे शब्द ऐकून अप्सरा म्हणाली, हे महान ऋषी, तुमची रात्र खूप लांब आहे. मी तुमच्याकडे येऊन किती काळ झाला आहे याचा विचार करा. आता जास्त वेळ राहणे योग्य आहे का? अप्सरेचे शब्द ऐकून ऋषींना वेळेची जाणीव झाली आणि ते गांभीर्याने विचार करू लागले. जेव्हा त्याला काळाची जाणीव झाली की त्यांना आनंद उपभोगून सत्तावन्न वर्षे उलटून गेली आहेत, तेव्हा ते त्या अप्सरेला काळाचे रूप मानू लागले. ऐशोआरामात इतका वेळ वाया घालवल्याबद्दल त्यांना खूप राग आला. आता तीव्र क्रोधाने पेटलेले ते त्यांची तपश्चर्या नष्ट करणाऱ्या अप्सरेकडे पाहू लागले. त्यांचे ओठ रागाने थरथर कापू लागले आणि त्यांच्या इंद्रियांवर नियंत्रण येऊ लागले. क्रोधाने थरथरणाऱ्या आवाजात ऋषी अप्सराला म्हणाले, हे दुष्ट स्त्री, माझी तपश्चर्या नष्ट करणारी, तू एक मोठी पापी आणि अत्यंत दुष्ट स्त्री आहेस. तुला लाज वाटली पाहिजे. आता माझ्या शापामुळे तू पिशाचीन हो. ऋषींच्या क्रोधित शापामुळे ती अप्सरा पिशाचिनी बनली.
हे पाहून ती दुःखी झाली आणि म्हणाली, हे महान ऋषी, आता माझ्यावरील राग सोडून द्या आणि आनंदी राहा आणि कृपया मला सांगा की हा शाप कसा दूर करता येईल. विद्वानांनी म्हटले आहे की संतांच्या संगतीचे चांगले फळ मिळते आणि मी तुमच्यासोबत बरीच वर्षे घालवली आहेत, म्हणून आता तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हावे, अन्यथा लोक म्हणतील की मंजुघोषाला एका सद्गुणी आत्म्याच्या संगतीत राहिल्यामुळे पिशाचिनी व्हावे लागले. मंजुघोषाचे बोलणे ऐकून ऋषींना त्यांच्या रागाची लाज वाटली आणि त्यांना त्यांच्या अपमानाची भीतीही वाटली. म्हणून ऋषींनी किन बनलेल्या मंजुघोषाला म्हटले, तू माझ्यावर खूप मोठे अन्याय केले आहेस, पण तरीही मी तुला या शापापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगतो. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणतात. या एकादशीला उपवास केल्याने तुम्हाला तुमच्या पिशाचिनीच्या शरीरापासून मुक्तता मिळेल. असे म्हणत ऋषींनी तिला उपवासाचे नियम सर्व समजावून सांगितले. मग आपल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यास ते त्यांचे वडील च्यवन ऋषी यांच्याकडे गेले. च्यवन ऋषी आपला मुलगा मेधावीला पाहून म्हणाले, हे बेटा, तुम्ही असे काय केले आहे की तुमचे सर्व प्रयत्न वाया गेले आहे? तुमचे सर्व तेज कशामुळे कमी झाले आहे? बुद्धिमान ऋषींनी लज्जेने मान खाली घातली आणि म्हणाले, बाबा, मी अप्सरेशी संभोग करून खूप मोठे पाप केले आहे. कदाचित या पापामुळे माझे सर्व तेज आणि तप नष्ट झाले आहे. या पापापासून मुक्त होण्याचा मार्ग मला सांगा. ऋषी म्हणाले, हे पुत्र, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पापमोचनी एकादशीचे व्रत तुम्ही भक्तिभावाने करावे आणि विहित पद्धतीने केल्यास तुमचे सर्व पाप नष्ट होतील. वडील च्यवन ऋषींचे म्हणणे ऐकल्यानंतर ऐकल्यानंतर बुद्धिमान ऋषींनी विहित विधीनुसार पापमोचनी एकादशीचे व्रत पाळले. त्यांच्या प्रभावाने त्यांची सर्व पापे नष्ट झाली. पापमोचनी एकादशीचे व्रत करून मंजुघोष अप्सरा देखील चेटकीच्या रूपातून मुक्त झाली आणि तिचे सुंदर रूप परत मिळवून स्वर्गात गेली. ऋषी लोमांश म्हणाले, हे राजा, या पापमोचनी एकादशीच्या प्रभावाने सर्व पापे नष्ट होतात. या एकादशीची कथा ऐकून मी वाचून एक हजार गायी दान केल्याचे पुण्य मिळेल. या व्रताचे पालन केल्याने ब्राह्मणाची हत्या, सोने चोरी करणे, मद्यपान करणे, अज्ञात व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवणे इत्यादी भयंकर पापे देखील नष्ट होतात आणि शेवटी स्वर्गाची प्राप्ती होते. म्हणून सर्वांनी पापमोचनी एकादशी ही आपले झालेले कळत न कळत पाप नष्ट करण्यासाठी धरावीच लागते. धन्यवाद.